नाही, आता बघा, अर्धा तरी टोल नाका यांनी डे नाईट त्यांचं काम चालू आहे आणि अर्धा टोल नाका त्यांनी आता काढलेला आहे. शेवटची डेडलाईन त्यांना दिलेली आहे, कारण सी सी टी व्ही कॅमेरे आणि इतर सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातनं सुद्धा आपल्याला बघणं गरजेचं आहे. परंतु आठ तारीख ही झाली आणि आता तेरा तारीख ही शेवटची डेडलाईन त्यांना दिलेली आहे. मी स्पष्टपणे त्यांना सांगितलेलं आहे की जर तुम्ही आठ तारखेपर्यंत वेळ दिल्यानंतर जर करू शकत नसाल तर आता ही शेवटची आम्ही आणि आयुक्त ही शेवटची तारीख त्यांना दिलेली आहे. पुढच्या सिग्नलच्या बाबतीत सुद्धा आम्ही उपाययोजना केली होती, परंतु पुढला सिग्नल सुद्धा बंद केल्यामुळे फार अडचणी निर्माण होतात मीरा भाईंदरच्या लोकांना आणि मुंबईवरनं येणाऱ्या लोकांना. त्यामुळे तो सिग्नल सुद्धा आम्हाला परत काही आता बंद करता येणार नाही. परंतु Bhushan Gagrani साहेब जे मुंबई महापालिकेचे आयुक्त, त्यांच्याशी चर्चा करून आम्ही एक लेन ती वाढवतोय, जेणेकरून त्या एक लेन जरी वाढली गेली तरी ट्रॅफिकची समस्या ती बऱ्याच प्रमाणात कमी होईल. आता नॅशनल हायवे ऑथॉरिटीचे लोक पुढे आलेले आहेत, म्हणजे वर्सोवा ब्रिज <coughs> क्रॉस करून एम एस आर डी सीचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, Mira Bhayandar महापालिकेचे आयुक्त आणि मी आता तिकडे परत व्हिजिट करतोय, जेणेकरून तेरा तारखेला हा टोल नाका इकडनं उठल्यानंतर भविष्यामध्ये आता टेम्पररी समोरचं स्ट्रक्चर आम्ही केलेलं आहे, पण भविष्यामध्ये आम्हाला नॅशनल हायवे ऑथॉरिटीकडनं जी परमिशन पाहिजे त्यांनी जागा बघायचं आज तारीख ठरवली आहे. त्यामुळे नॅशनल हायवे ऑथॉरिटी, Mira Bhayandar महापालिका आणि त्याचबरोबर एम एस आर डी सीच्या अधिकाऱ्यांसह आणि टोल नाक्याचे अधिकारी या सगळ्यां मिळून आम्ही आता तिकडे पुढे जाऊन पाहणी करतोय आणि ती जागा जर निश्चित झाली आणि नॅशनल हायवे ऑथॉरिटीने त्याला परवानगी दिली की टेम्पररी स्तरावर जो टोल पुढे ढकललेला आहे तो सुद्धा आम्ही पूर्णतः पुढे नेऊ घेऊन जाऊ, जेणेकरून दहिसर आणि मीरा भाईंदरच्या लोकांना त्याचा त्रास होणार नाही.
बाजूला स्थानिक रहिवासी आहेत, त्यांनी पण काहीतरी तक्रार केली होती की आम्हाला
हा स्थानिक रहिवासी म्हणजे ती इंडस्ट्रियल इस्टेट आहे, साडेपाचशे इंडस्ट्रीचे गाळे त्या ठिकाणी या व्यावसायिक काम करतात. शेवटी व्यवसायाला प्राधान्य देणं आपलं कर्तव्य आहे आणि त्या इंडस्ट्रीमधल्या सुद्धा मोठ्या मोठ्या गाड्या लोडिंग अनलोडिंग करायला तिकडनं येत जा असतात. त्यांचं असं म्हणणं आहे की पूर्ण जर रस्ता हा इकडनं चालू झाला तर मग आमची प्रायव्हसी धोक्यात येईल. परंतु दहिसर ट्रॅफिकच्या लोकांना मी सांगितलेलं आहे की त्यांना ट्रॅफिक त्यांची कशी व्यवस्थित सुनियोजित होईल यासाठी तुम्ही त्यांना रस्ता करून द्या. हा टोल नाका इकडनं हटल्यानंतर डायरेक्ट त्यांना राईट त्या ठिकाणी मारायला म्हणजे इंडस्ट्रीमध्ये जाण्यासाठी त्यांच्या गाड्या पास होण्यासाठी प्रोव्हिजन दहिसरच्या आम्ही ट्रॅफिक पोलिसांना करून दिलेलं आहे. त्यांनी निश्चितपणे त्यानुसार ते कारवाई करतील.
तुम्ही तेराची डेडलाईन दिलेली आहे, अन्यथा टोल नाका उखडून काढू असा देखील इशारा दिला आहे.
नाही, प्रश्नच येत नाही. आता बघा, महाराष्ट्र म्हणजे उपमुख्यमंत्री Eknath Shinde साहेब यांनी दोन महिन्यापूर्वी बैठक घेतली. बैठक घेऊन आम्ही हे धोरण निश्चित केले की दहिसर टोल नाका हटवायचा. आम्ही निर्णय घेतला एम एस आर डी सीच्या माध्यमातून. शासनानं जर निर्णय घेतला असेल तर शासनाच्या निर्णयानुसार एम एस आर डी सीच्या अधिकाऱ्यांनी टोल नाक्याच्या कर्मचाऱ्यांनी चाला पाहिजे. त्यांनी आम्हाला आठ तारीख डेडलाईन दिली होती, याच्यापूर्वी सुद्धा दोन तारखा दिलेल्या आहेत, परंतु जर आठ तारखेपर्यंत आता नाही होऊ शकलं तर ही शेवटची आम्ही त्यांना डेडलाईन दिलेली आहे. कारण शेवटी मंत्र्यांनी निर्णय घेतलेला, उपमुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतलेला त्या खात्याचे प्रमुख म्हणून, या Mira Bhayandar शहराचा लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि असा निर्णय घेतला असला असतानाही टोल नाक्याचे जे कर्मचारी किंवा टोल नाक्याचा ठेकेदार जाणीवपूर्वक जर दिरंगाई करत असेल तर त्याच्यावर सुद्धा कारवाई करायला मागे पुढे आम्ही बघणार नाही. स्पष्टपणे सांगितलेलं आहे, आम्ही मंत्री नंतर आणि शिवसैनिक आधी आहोत. जर सर्वसामान्य जनतेला त्याचा त्रास होत असेल तर आम्हाला रस्त्यावर उतरून मंत्री असताना सुद्धा आंदोलन करायला आम्ही मागे पुढे बघणार नाही.
सर, पण टोल नाका उखडून काढू अशी
बरोबर आहे, उखडून काढू म्हणजे जर हे ठेकेदारच उखडून काढू, ठेकेदार आम्ही राज्य शासनानं जर परवानगी रद्द केली असेल, मंत्र्यांनी आदेश पारित केलेले असेल, M S R D सीने त्यांना टोल नाका पुढे शिफ्ट करायच्या लेखी आदेश जर दिले असेल तर त्यांनी ते करायला हवं. म्हणजे शासनाला पण तुम्ही धाब्यावर बसवताय, शासनाच्या आदेशाचं पण पालन जर ठेकेदार करत असेल स्वतःच्या आर्थिक गोष्टीपाशी किंवा आर्थिक फायद्यासाठी तर आम्ही काय गप्प बसणारे नाही आहोत. मी स्पष्टपणे सांगितलं, आम्ही शिवसैनिक आधी आहोत, आम्ही सर्वसामान्य जनतेच्या सेवेसाठी आम्ही आधी आहोत आणि सेवेसाठी जर आम्हाला अजूनही काही करायला लागलं तर त्या भूमिकेवर आम्ही ठाम आहोत.
तर तारखावर तारखा झाला, तेरा तारीख तरी अंतिम तारीख असेल का?
सर विजय
बघा, आता त्यांना मुदत द्यायला हरकत नाही, कारण शेवटी अर्ध टोल नाका तर आता त्यांनी शिफ्ट केलेला आहे किंवा काढलेला आहे, अर्धा टोल नाका बाकी आणि त्यांनी कारणं सांगितली सी सी टी व्ही किंवा सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून काही गरजा असल्या कारणानं आम्ही ते थांबवलं असं त्यांनी सांगितलंय. त्यामुळे त्यांना आता शेवटची हे डेडलाईन द्यायला हरकत नाही. तेरा तारखेला परत मी येतोय. त्यांनाही वाटलं नव्हतं की हा मंत्री एवढा पाठपुरावा करेल, त्यामुळे ते जरा थोडे बिनधास्त होते. आता त्यांना कळलं की पाठपुरावा माझा कसा असतो आणि ते आता मला खात्री आहे की तेरा तारखेला हे काढल्याशिवाय राहणार नाही.
सर ही ही गोष्ट एकीकडे, पण दुसरीकडे विजय वडेट्टीवारांनी तुमच्यावर गंभीर आरोप केलेले आहेत की जमीन तुम्ही भाईंदर मधली खरेदी केलेली आहे तीनशे
गंभीर आरोप.
मी बघा, हा ती दोन नाही तीनशे नाही दोनशे कोटी मी ते काल रात्री आणि आज सकाळी टी व्हीवर बघितलंय.
कोटीची, तर ती दोन कोटीमध्ये घेतली आहे.
Vijay Wadettiwar फार मोठे नेते आहेत, माजी विरोधी पक्षनेते होते. त्यांनी मला असं वाटतं काही आरोप वगैरे करत असताना, कारण शेवटी मी राज्याचा जबाबदार मंत्री आहे, Shiv Sena चा नेता आहे, काही आरोप करत असताना त्यांनी काही कागदोपत्री पुरावा दाखवणं किंवा मीडियाला देणं गरजेचं आहे. फक्त आरोप तर काय हो, मंत्री म्हटल्यानंतर ते आरोप होतच राहतात. मी सुद्धा कालपासून शोधतोय की बाबा हे दोनशे कोटी रुपयाची माझी प्रॉपर्टी आहे तरी कुठे आणि फक्त तीन कोटीत मी घेतली असेल. त्यामुळे मी सुद्धा शोधाशोध करतोय. त्यांनी पुरावा द्यावा आणि पुरावा दिल्यानंतर तुमच्यासमोर मी येऊन काय भूमिका त्यांची आहे आणि काय भूमिका आमची आहे हे निश्चित सांगेल. परंतु एक गोष्ट मात्र नक्की, राज्याचा कारभार हाकत असताना मंत्र्यांवर रोजच्या रोज आरोप होतच असतात, परंतु आरोप होत असताना कागदोपत्री जर पुरावे कोणी दिले किंवा त्या पद्धतीची माहिती जर मीडियाला किंवा आम्हाला दिली तर आम्ही त्यावर कारवाई करू शकतो. उगाच आरोप करायचे आणि प्रसिद्धी करायची हे पण योग्य नव्हे.
तुमच्या संस्थेची नावाने ते जमीन घेतले आहेत, त्यांना
बघूया ना, मला आता त्यांना माझं असं म्हणणं काय मलाच माहिती नाही काय आहे, कुठे मी आहे, कुठे कोण आहे, कुठे वडेट्टीवार आहे ह्याची अजून माहिती नाही. ते आता काहीतरी प्रेस कॉन्फरन्स घेत आहेत, त्यांनी माहिती देऊ द्या, मग मी तुम्हाला देतो ना. त्यांनी घेतली प्रेस कॉन्फरन्स की लगेच तासाभरात मी घेऊन तुम्हाला माहिती देईल.
त्या जागेवर गार्डन उभा उभा करण्याची मागणी स्थानिक लोकांनी आहे.
मला काही बघा, तुम्ही बोलताय म्हणून तुम्ही बोलताय म्हणून त्यात मी उत्तर देणं पण योग्य नाही. आधी त्यांनी पुराव्यानिशी काहीतरी माहिती दिली पाहिजे.
सर, अभी हिंदी.
हिंदी अभी.
सबसे पहले तो आठ तारीख को ये टोल नाका हटाने का, अरे बाबा कमिश्नर साहब को किधर इतना काम कर रहे हैं हमारा कमिश्नर साहब, आप ये Mira Bhayandar शहर के जो बॉर्डर है उस पे ये दहिसर का टोल नाका है और हमारे उप मुख्यमंत्री आदरणीय Eknath Shinde साहब ने दो महीने पहले बैठक ली थी और बैठक लेके MSRDC को आदेश दिया कि ये टोल नाका यहाँ से हटना चाहिए, क्योंकि दहिसर और भाईंदर वालों को ये टोल नाके की वजह से बहुत तकलीफ होती थी। आधा आधा घंटा, एक एक घंटा ये ट्रैफिक जाम की समस्या होती थी। अभी मैंने कम से कम सातवीं बार यहाँ पे विजिट किया है और विजिट करके होने के बाद आठ तारीख डेडलाइन दी थी उन्होंने कि आठ तारीख तक हम टोल नाका ये शिफ्ट करेंगे, मगर आधा ही काम उनका हो गया, पूरा काम बाकी है। अभी उन्होंने आखिरी के चार दिन मांगे हैं, तेरह तारीख तक पूरा का पूरा ये टोल नाका यहाँ से हटेगा ऐसा उन्होंने कहा है। तो हम टेम्पररी तौर पे आगे ये टोल नाका शिफ्ट कर रहे हैं, मगर परमानेंट टोल नाका वर्सोवा ब्रिज के आगे आज उसकी भी हम जानकारी ले रहे हैं कि कहाँ पे MSRDC को टोल नाका चाहिए। एम हमारे नेशनल हाईवे अथॉरिटी के अधिकारी, हमारे महानगर पालिका के कमिश्नर और साथ ही में MSRDC के सभी अधिकारियों के साथ हम आगे वो जगह फाइनल करने जा रहे हैं। तो यहाँ पे अगर ये टोल नाका हटेगा और आगे अगर टोल नाका बन जाएगा, क्योंकि नेशनल हाईवे अथॉरिटी की और फॉरेस्ट की परमिशन लगेगी, तो आगे शिफ्ट होने तक ये टेम्परेरी टोल नाका यहाँ पे किया है, जिसकी वजह से ट्रैफिक नहीं होगी, कम होगी और वो परमानेंट सॉल्यूशन जो है वो नेशनल हाईवे अथॉरिटी की परमिशन मिलने के बाद में वहाँ पे शिफ्ट किया जाएगा। वो जगह की जानकारी हम अभी ले रहे हैं।
सर, आपने आठ तारीख का
ये क्या आगे आगे दिख रहा है ना आपको, ये आगे जो है ये टेम्परेरी है, परमानेंट जो था यहाँ पे जिसकी वजह से ज़्यादा ट्रैफिक होता था वो अभी तेरह तारीख को निकल जाएगा। और मैंने उनको कहा है कि मैं राज्य का मंत्री बाद में हूँ, शिवसैनिक पहला हूँ। अगर हमारे शहर के लोगों को हम अगर सुविधा देने के लिए अगर कुछ निर्णय लेते हैं और वो निर्णय के अगर ठेकेदार लोग अगर वो निर्णय का आदर नहीं करते तो मंत्री मैं बाद में हूँ, पहला शिवसैनिक हूँ। मैं तेरह तारीख को अगर टोल नाका यहाँ से नहीं शिफ्ट हो गया तो मैं रास्ते पे उतर के आगे का टोल नाका और आगे करने की कोशिश करूँ दूंगा, उखाड़ दूंगा, ऐसा भी उनको मैंने कहा है।
सर, आपने आठ तारीख की डेडलाइन दी थी, लेकिन वो डेडलाइन मानी नहीं गई. अब तेरह तारीख की डेडलाइन दे रहे हैं, क्या ये मानी जाएगी?
देखते अभी देखिए, इतने साल Mira Bhayandar शहर के जनता ने ये दुख सोचा है। अभी इतने साल दुख से, सो, अगर सहन करने के बाद में अगर चार दिन का और वक्त अगर मिलता है तो मेरे ख्याल से कुछ बुरा नहीं है। और ऐसा भी नहीं है कि उन्होंने कुछ भी काम किया नहीं। आधा जो टोल नाका है आप अगर देखते हो तो आधा उन्होंने निकाला है वहाँ से, थोड़ा आधा बाकी है, तो उनको दे, वक्त देने के लिए मुझे लगता है कि ऐसे देना चाहिए, क्योंकि उन्होंने ये बोला कि सी सी टी वी और सिक्योरिटी के रीज़न से जो भी चीज़ें हैं वो निकालने के लिए थोड़ी देरी लगती है, क्योंकि वो दूसरी जगह शिफ्ट करने पड़ते हैं। तो ये आखिरी की डेडलाइन है, तो तेरह तारीख तक करणार ना पूर्ण नक्की।
पूर्ण हे सगळे मधले सगळे का हे काढून टाकायचे. हा, काही मला डिवायडर वगैरे काही दिसले नाही पाहिजे. त्याही बाजूचे, इकडलं तिकडे सगळं, इकडे काही टोल नाका होता असं दिसलाच नाही पाहिजे. ती जबाबदारी तुमची. तुम्ही चार दिवस इकडेच राहा. बाजूच्या हॉटेल हॉटेलमध्ये राहण्याची व्यवस्था मी करून देतो.
सर, एक चीज और है, अतिक्रमण अतिक्रमण जो है वो हटाया नहीं गया अभी तक.
तो अभी वो हमारा नहीं है. अ, हमारे अ, कमिश्नर साहब अ, जो Mira Bhayandar के हैं, अ, उन्होंने और मैंने खुद बी एम सी कमिश्नर के साथ अ, बात की है. उन्होंने अतिक्रमण हटा के देने की भी घोषणा की है, हमसे प्रॉमिस किया है. अ, बीच में जो चार पेड़ है वो भी वो शिफ्ट करके दे देंगे, ताकि हमारा आगे ब- एक लेन और बढ़ेगा और साथ ही में वो जो इंडस्ट्री है उनका भी कोई प्रॉब्लम है, वो प्रॉब्लम ही सॉल्व करने को मैंने ट्रैफिक वालों को बोल दिया है.
सर सर जहां एक तरफ आप तेरह तारीख तारीख तेरह तारीख को बता रहे हैं टोल हट जाएगा, दूसरी तरफ आप कहने का एक धमकी भी दे रहे हैं कि नहीं हटेगा आंदोलन होगा.
Thank you. अरे बाबा, धमकी दिए बगैर कुछ होता है क्या?
क्या आप कहना कोई शक है?
मंत्री हूँ राज्य का, बोलना तो पड़ेगा. अगर कानून के हिसाब से अगर तुम कार्रवाई नहीं करेंगे तो मैं पहले अ, म- शिवसैनिक हूँ, बाद में मंत्री हूँ और मुझे ऐसा लगता है कि वो अभी समझ गए रहेंगे. Thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.